Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्याजवळ अगदी वेगळं काहीतरी शेअर करत आहे. मी आज तुमच्याजवळ माझं night routine, म्हणजे जेवणाच्या टायमिंगला माझी किती गडबड असते, रात्रीचं सगळं आवरून झालं की मी कशाप्रकारे क्लिनिंग करते किचनची, गॅस, सिंक वगैरे कसं क्लीन करते ते तुमच्याजवळ मी शेअर करणार आहे आज. तर आम्ही गेलेलो खाली, स सो आमच्या इथे ना सॅटर्डे मार्केट भरतो, सो आम्ही तिथे गेलेलो. तिथून थोडासा भाजी वगैरे आणली आम्ही आणि आल्याबरोबर मी पहिला कुकीचा कुकर लावते, कारण का आमच्या कुकीला पहिलं आठ वाजता जेवण लागतंच लागतं. तर तिला आठचे सव्वा आठ झाले तर चालतील, पण जास्त टाईम एक्सटेंड झाला ना की मग ती जेवत नाही, त्याच्यामुळे मग तिला टाईम टू टाईम द्यावं लागतं. सो मी इथे तिला चिकन राईस लावते. आम्ही कुकीसाठी आठवड्याभराचं चिकन आणून ठेवतो, एक किलो अर्धा किलो असं आणून ठेवतो आणि फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवतो. वॉश वगैरे नीट क्लीन करून त्याला फ्रीझरमध्ये स्टोअर करून देतो. आणि मी मटार आणलेले, सो मी आज पिल्लूला पण मटार पुलाव करणार होती आणि आम्हाला पण पुलाव करणार होती, म्हणजे व्हेजिटेबल पुलाव. सो पिल्लूच्या खिचडीमध्ये मी फ्लावर आणि मटार टाकणार होती. सो मी आता इथे तिचा पुलाव करते. त्याच्या त्याच्यासाठी मी तूप टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, हिंग टाकलं, राई टाकली, कढीपत्ता टाकला आणि लसूण टाकलं, कांदा टाकला आणि ते सगळं थोड्या थोड्या क्वांटिटीत घ्यायचं, जास्त क्वांटिटी नाही घ्यायचं. आणि नंतर टोमॅटो टाकला, बस एवढंच. जे आपण नेहमी नॉर्मली पुलाव करतो त्या टाईप टाकलं आणि त्याला अगदी तुपामध्ये नीट परतवून घ्यायचं, अगदी सॉफ्ट होईपर्यंत. आणि नंतर त्याच्यामध्ये आपले मसाले टाकायचे घरगुती. फक्त मी हळद, धणे पावडर आणि गरम मसाल्याची क्वांटिटी थोडीशी जास्त घेतली नेहमीप्रमाणे, कारण का थोडीशी तिला वेगळी टेस्ट येण्यासाठी मी थोडंसं ॲड केलं. आणि त्याच्यानंतर जे मटार आणि फ्लॉवर होते ते टाकले आणि ते पण एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि तांदूळ आणि मूगडाळ मी भिजत घातलेली, सो ते टाकलं आणि नीट मिक्स करून घ्यायचं त्या मसाल्यांमध्ये, सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि आपल्याला हवे त्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं. तुमचं बाळ जर एकदम प्युरी टाईप खात असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खूप सारं पाणी टाका, जर नॉर्मल खात असेल तर नॉर्मल आपल्यासारखं पाणी टाका. तर त्याप्रमाणे आपल्याला पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये. सो मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि अगदी दोन दोन नाही सॉरी तीन शिटींमध्ये मी तिला देते. नॉर्मली मी काय करते, आपण तीन शिट्या मारतो तर मी तिला चार शिटी मारते, म्हणजे तिच्या जेवणाला चार शिट्या करून घेते, असं करते. म्हणजे एक शिटी पिल्लूच्या जेवणाला एक्स्ट्रा करते. आम्हाला पण मी पुलाव करणार होती, पण आम्हाला जरा आम्ही जरा स्पायसी खातो, त्याच्यामुळे मग तिचा सेपरेट करते. मी दर टायमाला सेपरेटच करते. आणि जर ख कधीतरी खूपच कंटाळा आला, फक्त डाळ भात करायचा असेल किंवा तिला डाळ भात खाऊ घालायचा असेल, त्याच टायमिंगला मी फक्त मिरची कमी टाकते बस.
आणि इथे पिल्लूचं ऑलमोस्ट झालं आणि कुकीचं पण झालं आहे. तर तुम्ही बघता पिल्लूचं कशा प्रकारे झालं आहे. मी अशीच थिकनेस ठेवते, थोडंसं सॉफ्ट सॉफ्ट ठेवते, एकदम हार्ड ठेवत नाही, कारण का पिल्लू आमची पाणी कमी पिते, त्याच्यामुळे थोडंसं तसंच करते मी. आणि त्याला आता रवीनी स्मॅश करून घेईल, कारण का मठार अस मटार असतात ते थोडेसे अख्खेच राहतात, ते काय पटकन मेल्ट होत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना थोडंसं बारीक करते. फ्लॉवर पण बारीक होऊन जाईल जेणेकरून म्हणजे तिला खायला प्रॉब्लेम नाही होणार, असे मोठे मोठे नाही राहणार. त्याच्यामुळे मी त्याला असं एकजीव करून घेतलं. तुमचं बाळ जर सेवन एट नाईन असेल, मंथचा असेल, तर तुम्ही त्याला डायरेक्ट मिक्सरला ग्राइंड करून पण देऊ शकता. आणि आता मी सगळी जी भाजी आणलेली, मी फक्त तीनच भाज्या आणलेल्या, त्या क्लीन करत करून ठेवत होती. पिल्लू झोपलेली त्याच्यामुळे म्हटलं पटकन आव पटकन आवरून घेईल. सो टोमॅटो पहिले पिशवीमध्ये भरून घेतले आणि नंतर कोथिंबीर पण ठेवायची होती. मी कोथिंबीर डायरेक्ट साफ करत नाही बसत, खालची जी मुळं असतात ती डायरेक्ट कट करते आणि चेक करते आतमध्ये काही घाण आहे का. घाण नसेल घाण असेल तर ती काढून टाकते आणि नंतर मग अशी डब्यामध्ये भरून ठेवते. आणि आता मी करत होती मटार साफ. कन्फ्युजन होतं स्टीलच्या डब्यात ठेवू की प्लास्टिकच्या डब्यात ठेवू, पण मला स्टीलचा डबा लागणार होता, कारण का मी उद्या वाटण करणार होती. आठवड्याभराचं वाटण मी एकदाच करून ठेवते, जेणेकरून मसाल्याची भाजी, ग्रेव्हीची भाजी करू तेव्हा धावपळ होणार नाही, त्याच्यामुळे मी एकदमच करून ठेवते. आणि आत्ता इथे मी बघितलं दही आणून ठेवलेलं आहे दीपकनी, मला माहीत नव्हतं. सो मी म्हटलं आता कोशिंबीर करेल आणि ज्या भाज्या होत्या त्या ठेवून दिल्या. आणि अशा प्रकारे मी बीटची कोशिंबीर केलेली. कुकीजला कुकीला पण जेवण दिलं, आमचं जेवण झालं, सगळ्यांचं जेवण झालं. आम्ही पुलाव केलेला, पिल्लूला पण मी भरवता भरवता म्हणजे मी खाता खाता तिला भरवून घेतलं. आणि आता किचनची आवराआवर चालू आहे. सो ह्या दोन ज्या ऑइल कंटेनरच्या बॉटल्स आहेत त्या पण खाली झालेल्या, त्या पण मला आता वॉश करायच्या आहेत. एक केव्हाचीच झालेली पण मला टाईमच नव्हता भेटत, त्याच्यामुळे मग मी ती धुतली नव्हती, तशीच ठेवून दिलेली. जेणेकरून म्हटलं सॅटर्डे संडे दीपक घरी असतो तेव्हा अगदी स्पेसिफिक टाईम भेटतो, त्याच्यानंतर मग मी धुवेल. आणि आता जो उरलेला राईस होता तो काढून ठेवला, आता तो उद्याच खाल्ला जाईल. त्याला त्याला त्याचा मी फोडणीचा भात टाईप करेल तव्यावरती, जरासा क्रिस्पी जरा बरा वाटतो. आणि आता पटपट भांडी वगैरे धुवून घेईल. दीपक जेव्हा घरी असतो तेव्हा माझं हेच रुटीन असतं आणि दीपक जेव्हा घरी नसतो तेव्हा नॉर्मली सगळी कामं झालेली असतात, फक्त आमच्या तिघींचीच भांडी घासायची असतात. फक्त मला दीपक जेव्हा घरी असतो तेव्हा खूप सारी कामं पडतात, कारण का तेव्हा घरी आमच्या दोन टाईम जेवण बनतं, कारण का दर टाईमला एकच टाईम जेवण बनतं, त्याच्यामुळे दोन टाईम मी जेवण बनवते. आणि मला आधीपासूनच सवय आहे, मी भांडी कधीही रात्रीची ठेवत नाही. जेव्हा मी प्रेग्नंट होती ना तेव्हा पण मी रात्रीची भांडी घासून घ्यायची. तीन महिने मला थोडासा त्रास झालेला स्मेलचा, थोडासा विकनेस होता, त्याच्यामुळे मग मी मेड लावून घेतलेली, पण ती पण सकाळी यायची, पण ते मला पटायचं नाही. मग त्याच्यानंतर थोडंसं बरं वाटल्यानंतर मग मेड पण काढून टाकले आणि नंतर मग मीच क्लिनिंग करायला लागले, कारण का थोडीशी बॉडीची मुवमेंट झाली की बरं वाटतं.
आणि आत्ता पण मग मीच करते. मेड लावायचं मला असं वाटत नाही की एवढी जरूरत आहे मला मेड लावायची, त्याच्यामुळे मी मेड लावत नाही. माझी कामं मीच करते आणि कामाला थोडा एक्स्ट्रा वेळ दिला तर ती होऊन जातात. पिल्लू झोपल्यावर करू करू शकतो आपण. आणि हे थोडे दिवसच आपल्याला धावपळ असते, त्याच्यानंतर मुलं मोठी झाली की नॉर्मल आपण रुटीनवर येतो. सो माझी भांडी वगैरे घासून झालेली आणि मी आता गॅस क्लीन करून करून घेते. मी डेली बेसिसवर गॅस नाही क्लीन करत, जर दोन तीन दिवस दोन तीन दिवसांनी मी गॅ गॅस क्लीन करते, म्हणजे डीप क्लिनिंग करते, म्हणजे पाणी टाकून स्क्रबरनी घासून घेते. नाहीतर मग मी स्पॉन्जनी लिक स्पॉन्ज लिक्विड टाकते, स्प्रे मारते आणि स्पॉन्जनी पुसून घेते, कारण का तेवढा टाईम नसतो, दीपक घरी नसतो. आणि जेव्हा मधला किंवा मंडे टू फ्रायडे मग मी दुपारच्या टायमिंगला क्लीन करून घेते, कारण का तेव्हाच माझं जेवण बनतं आणि तेव्हाच झालेलं असतं, त्याच्यामुळे मी गॅस वगैरे तेव्हाच धुवून घेते कधी कधी. आणि सॅटर्डे संडे हे दोन दिवस असे असतात की मी पुरं घासून घासून सगळं कोणा कोणा साफ करून टाकते, कारण का आधीचे इथे रेंटलवाले राहायचे ना, don't know ते गॅस किचन ओटा धुवायचे की नाही, पाठची जी टाईल्स असते आणि ते ब्राऊन कलरचं आपलं किचनची जी आपली ओट्याची जी पट्टी असते ती धुवायचे की नाही, कारण का तिथे ना खूप सारा ऑइलचा थर जमलेला आहे. ते मी डेली बेसिसवर घासते. मला घासताना इतकं घाण वाटतं ना की कसे राहतात बाबा एवढं घाण ह्याच्यामध्ये. मग ते मी डेली बेसिसवर घासते, एकदम जोर लावून घासते. आत्ता ऑलमोस्ट ते निघत आलं आहे आणि आता मी पाणी टाकून वगैरे सगळं त्या सगळं त्याला स्वच्छ करून घेते. बर्नर मी क्वचित कधीतरी धुते, नाहीतर मी डेली बेसिसवर नाही धुत, कारण का एवढे तर घाण होत नाहीत. आणि आता हे किचन क्लीन झालं ना की मग जरा बरं वाटतं मला, कारण का मग सकाळी फ्रेश फ्रेश सगळं करायला लागतं, नाहीतर मग ती भांडी तशीच, गॅस ओटा तसाच, मग मला ते अजिबात नाही आवडत. मग मला ना ते करायला मूड नाही राहत. त्याच्यामुळे जी कामं आहेत ना ती मी रात्रीच करून टाकते, जरी वेळ झाला तरी चालेल. कधी पिल्लू क्रँकी झाली ना, जरी पिल्लू आजारी असली आणि क्रँकी झाली ना, ती झोपेल ना तेव्हा मी भांडी घासते. एक वाजो दोन वाजो तेव्हा मी भांडी घासून झोपते, नाहीतर मी अशी झोपतच नाही. कारण का घरात मग कॉक्रोच होतात सकाळी, मग त्या अन्नाचा वास येतो, त्याच्यामुळे ते मला नाही आवडत. आणि आता ज्या गॅसच्या रिंग्स असतात त्या वॉश करून घेते. आणि तुम्हाला मी एक सांगते, आमच्या इथे ज्या मेड आधी होत्या ना त्या पटपट घासून निघून जायच्या, म्हणजे जो ऑइल असतो ना जेवण ताटावर किंवा भांड्यांवरती तो तसाच्या तसा राहायचा, अगदी क्लीन नाही व्हायचा. आणि आता माझं किचन आहे ते अगदी क्लीन आहे. कढईमध्ये कढई आहे ती तुम्ही बघत आहे, त्याच्यामध्ये मी पापड तळलेले, सो ते ऑइल थोडंसं उरलेलं. आणि भांडी वगैरे घासून झाली ना की मी काय करते, मॉप मारून घेते, कारण का पाणी इकडे तिकडे उडालेलं असतं, कधी अन्नाचं शीत उडालेलं असतं कुठे कुठे किंवा असं काही पडलेलं असतं, त्याच्यामुळे मी नीट अगदी पुसून घेते किचन. रोज रात्री मी किचन पुसून घेते. आणि दीपक अस दीपक नसतो तेव्हा मी दुपारी पुसून घेते, कारण का रात्री मी एवढं किचनमध्ये कामच नाही करत, तर तेव्हा रात्री पुसण्याचा टाईमच नाही येत. आणि नंतर मग मी कचरा वगैरे काढून घेते. अशा प्रकारे माझं ती डेली रुटीन होऊन जाते किचनची. आणि आता इथे पिल्लूचं रात्रीचं प्रिपरेशन करून घेते, जे की तिला रोज रात्री कधी कधी ती झोपेत उठते आणि तिला दूध हवे असतं. सो गरम पाणी मी करून ठेवते तिला. मी तिला अजून पण फॉर्म्युला मिल्क देते, कारण का तिला काऊ मिल्कनी ना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो आणि तिला डायजेस्ट व्हायला त्रास होतो. त्याच्यामुळे मी तिला काऊ मिल्क आहे ना तिचं बंद केलं आहे. आता ती दीड वर्षाची होईल ना, त्याच्यानंतर मग मी तिला हळूहळू चालू करेल एक टाईम, कारण का डायरेक्टली मी तिला असं डायरेक्ट इंटेक करू शकत नाही, कारण का आम्ही खूप सारे ऑब्झर्वेशन केले. तिला आधी कॉन्स्टिपेशनचा त्रास झालेला, जवळजवळ एक महिना तिला कॉन्स्टिपेशनचा त्रास होता, पण आम्हाला समजत नव्हतं की नक्की कशाने तिला कॉन्स्टिपेशनचा त्रास झाला. मग एक एक गोष्ट आम्ही कमी करत गेलो, तरी पण तिला तो इफेक्ट नाही पडला. नंतर मग आम्ही जेव्हा काव मिल्क बंद केलं ना प्रॉपर, तेव्हा तिचा त्रास गेला. आणि माझं किचन अशा प्रकारे क्लीन झालं आहे, ह्या बॉटल्स धुवून ठेवल्या आहेत, सिंक पण क्लीन आहे. आणि हे सगळं मला उद्या आवरायचं आहे, कारण का तसंच्या तसं आहे. आणि हा पिल्लूचा पुरा काउंटर आहे, पाण्याची बॉटल वगैरे सगळं असं प्रॉपर तिचं मी एका साईडला ठेवून देते, जेणेकरून रात्री उठलं की पटकन घेतलं पाहिजे. आणि अशा प्रकारे माझ्या झाल्या. आणि आता सकाळी भेटणार किचनला. आणि त्याच्यानंतर सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही खाली गेलो पिल्लूला वॉक करायला. जेव्हा दीपक घरी असतो ना तेव्हा मी नाईटला बाहेर जातो, सहसा मी एकटी नाईटला पिल्लूला घेऊन बाहेर जात नाही. आणि आता मी बाहेर जात होतो, तिला सायकलवर घेतलेली आणि असंच थोडंसं फिरत होतो आजूबाजूच्या एरियामध्ये. आणि तिचं आहे ना की तिला गाड्या वगैरे बघायला आवडतात, समोर नाही बघणार, गाडी गेली की तिच्या पाठी बघणार, पुढे बघणार, असं तिचं चालू असतं. सो अशा प्रकारे मी तुमच्याजवळ आज माझा थोडा युनिक युनिक नाही बोलता येणार, थोडासा आगळा वेगळा ब्लॉग तुमच्याजवळ ब्लॉग तुमच्याजवळ शेअर केला. तर कसा वाटला तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याच्यानंतर आम्ही बिल्डिंगमध्ये आलो आणि बिल्डिंगमध्ये थोडंसं वॉक करत होतो आणि पिल्लूचे शूज सारखे पडत होते, कालच आम्ही घेतलेले, पण आता हे चेंज करून आणणार, कारण का तिला ते घालताना ना खूप त्रास होतो, म्हणजे आम्हाला जाम मेहनत करावी लागते. आणि तिला डेली बे बेसिसवर ना आम्ही असं चालवायला शिकवतो. दीपक घरी असतो तेव्हा तो चालवतो रात्री, आणि संध्याकाळी जेव्हा मी घरी जाते तेव्हा मी तिला असं चालवायचा प्रयत्न करते. आणि ही आमच्या बिल्डिंगची चुटकी आहे, सो तिला बघून आमची कुकी खूप पिल्लू खूप हसत होती. सो अशा प्रकारे आमचा जो दिवस आहे रात्रीचा तो असा प्रकारे गेला. आणि माझा दिवस पूर्ण अर्धा दिवस किचनमध्येच जातो जेव्हा दीपक असतो तेव्हा. सो चला पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.